भिक्काजिराव गणपती कॅचूस लंपट सांगो किती धन्नाचा लोगी बुद्धीचा लोगी फुक्कट जंबूचा चिमती है भिक्काजीरा इथे खुर्ची होती एका तासापूर्वी गायब कशी झाली मालक तुम्ही योग्य माणसाला नाही विचारलं म्हणजे तू अयोग्य आहेस हे कबूल करतोय तसं नाही मालक।, मालक तुम्ही जेवणाखाना विचारा हि रामू आचारी तयार आहे बघा आणि तुमच्या बागीचा काय प्रॉब्लेम आहे का तसा असेल तर तसा विचारा हि रामू माळी तयार आहे आणि हजामतीचा जर विचाराल यो रामू हजामबी आहे पण चोरीच विचारायचं नाही हा नाही तर काय नाही तर काय नाही तवा गरम आहे चपाती कर कुठे खुर्ची मग बाबूराव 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 काय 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 झालं तू गुरकावतो काय माझ्या अंगावर मला तब्येत बिघडली की काय काय झालं इथे एक खुर्ची होती सकाळी गेली कुठे ती इथे खुर्ची होती होती <laughs> अरे माझ्या डोळ्याने मी बघितली रे सदेह तिच्यावर बसलो होतो गेली कुठे गायब कुठे झाली मॉर्निंग वॉकला गेली तू काय मला बेक्कल समजतो काय त्यात समजायचं काय आईच म्हणाले काय म्हणजे मला म्हणायचंय की येईल परत मी नाही आलो तू खोट्या परत येणारच परत येणार माझी खुर्ची कुठे गेली अरे माझी खुर्ची माझी सागवानी खुर्ची माझी खुर्ची मला एक सांगा हो। ही खुर्ची तुमची कशी हो माझ्या बापाचं ते माझं नाही का हो ना मग नक्की ना हा मग तुमचा माल सगळा माझा की नाही म्हणजे तुमच्या तुमच्या करोडो रुपयाची संपत्ती माझी एकशे एक टक्के धीर धीर धर धर अधीर नको आता किती धीर धरायचा हो अरे माझा राम बोलो राम कधी होणार हे मी सांगू शकतो का तो झाला की सगळा खजिना तुझा आणि त्याच्या आधी मी उलटतो तर हे तुझं ना शिब समजा मी उलटतो नाही आणि तुम्ही पण पर... दुर्दैवानी सेंचुरी गाठली दुर्दैवानी नाही म्हणजे समजा गाठली आणि एवढ्या काळात डाकू लोकांनी तो माल सगळा पळवून दिला तर ते शक्य नाही नाही तुम्ही आजचा पेपर वाचला दिसत नाहीये कसा वाचणार शेजारी गेलोच नाहीये ना आज काय सांगू तुम्हाला काय सांगता झुंझुन वाला नावाच्या एका म्हातारी गुंडाने केलेला हाल तर मला विचारूच नका तुम्ही ठीक आहे नाही विचार चला काय नाही तरी सांगतो काय काय सांगू तुम्हाला त्या म्हातारीच्या घरात ते गुंड प्लंबिंग च निमित्त करून घुसले बर आणि घुसल्या घुसल्या त्यांनी हात्याला बाहेर काढली बर मा? आणि म्हातारी दम दिला चावी कुठे तिजोरीची म्हातारी घाबरली नाही तुमच्या सारखी धाडशी होती मग काय गुंडाने तिला खांबाला बांधून तिचं नाक कापलो चावी दिली का नाही नंतर तिचे कान दोन्ही कापून टाकले पण चावी दिली का नाही नंतर हातपाय तोडले चावी दिली का नाही दिली ना कशी देणार का ती मेली ना आधीच असं पाहिजे असं पाहिजे अरे कुणी आपल्या धर्मासाठी बलिदान करत कुणी आपल्या देशासाठी बलिदान करत म्हातारी आपल्या धनासाठी या बाईनी बलिदान केलं तुला सांगतो अभिजित मला याच्यातनं काहीतरी अशी प्रेरणा घ्यायला पाहिजे अच्छा म्हणजे तुम्ही तुमचा जीव द्याल हो पण माल नाही देणार शक्यच नाही शक्यच नाही मला एक सांगा काय मला बोलण्यात गुंतवतो काय नाही मला बोलण्यात गुंतवतो खुर्ची कुठे गेली खुर्ची कुठे गेली माझी सागवानी खुर्ची। ती परत येणार नाही आता का का ती ऑलरेडी स्मशानात जाऊन पोचली असेल कशासाठी कशासाठी काय तुम्ही पैशासाठी शहीद होणार स्मशानात लाकडं नको सागवानी आहे माझ्या मरणावर टापलंय दादा काय असा चेहरा का पडलाय का पडलाय अरे का पडलाय म्हणजे काय या आपल्या कंजूस आता मला मला सहन सहन होत पूर्वी सहन होत नाहीये पूर्वी होता ना। सांगितलं की त्यांच्या इस्टिटीतली एक फुटकी कवडी स्वतः तुला देणार नाही किंवा मला देणार नाही त्यांच्या इस्टिटीची मला गरज नाहीये माझ्या गरजेपुरता पैसा मी माझ्या एरोबिक्स ट्युशन क्लास मधन मिळवतेच राहिला प्रश्न तुझा बरं तर तू पप्पांकडे एका वेगळ्या दृष्टीने बघावा असं मला वाटतं अच्छा मला काय मोतीबिंदू झालाय तसं नाही रे म्हणजे त्यांची काटकसर का हा तुला कंजूसपणा वाटतो ना अरे पण काटकसर का आणि कंजूसपणा यात काही सीमा रेषा आहे की नाही डेफिनेटली मग ती रेषा जाणून घेण्यासाठीच मी म्हणते का तुझ्या हातात तिजोरीची चावी मिळाली की तू सगळं काही फुकून टाकणार आहे असं पप्पा समजतात आणि तुला असं वाटत असेल ना तर त्यात आश्चर्य वाटणार नाही मला अरे मला सांगा तुम्ही सत्य का जाणून घेत नाही त्या तिजोरीत बंद असलेल्या पैशाचा किती सदुपयोग करता येईल आजारी माणसाला औषधपणे देता येईल आजारी कोण आहे कोणीतरी नाही तू म्हणजे मला सांगितलंस तर मी कदाचित तुला मदत करू तुझा विश्वास बसणार नाही पहिला रोगी मीच आहे तू तु? हो तर नखालाय ना रोग नाही तुला काय झालंय प्रेम रोग माय गड काय चावटपणा नाही उपकार केले म्हणा उपकार अरे कमाल तुझी तोंडापाशी चहा आणतोस आणि खेचून घेतोस आणि उपकार केले म्हणतोस वर माशी पडली काहीतरी पडला असेल बघ दुसरं पडेलच कसं साहेब अव ज्या घरात एक किलो चहाची पावडर वर्षाला वापरतात विचाराना मी कशी वापरत असेल अहो काय अहो चहाची पावडर उकळवायची सुकवायची आणि पुन्हादा वापरायची आणि दूध ते बी पावडर हिच आणि साखर अजा बात नाही आता मला सांगा असल्याच्यात माशी पडेल नाही तर काय स्वर्गातली मेनका अप्सरा पडेल बाय तुझी वटवट बंद कर ती माशी आधी जिवंत आहे का बघ नाही तर माझा चहा पिऊन टाकायची ती मला वाटतं ही जीव द्यायला आली असेल ही अशी भर्रिरली तुमच्याकडे टपकन आज जीव दिला बघा तिनं मूर्खा उडला चहा आधी थर्मास मध्ये भरून ठेव हो। दुसऱ्या कोणाला तरी द्यायला होईल मी तिचं नाव विचारू शकते अफकोर्स मीरा तू ओळखतेस नाही पण एक दोनदा ओझर ते बघितली तिला आणि जेव्हा तिला पाहिलं तेव्हाच माझ्या मनात आलं काय अशी प्रेमळ सुशील वहिनी मला मिळाली तर तुझ्या मनाची इच्छा मी जाणली अरे मीराच तुझी वहिनी होणार आपण म्हणून काय उपयोग का? आपले त्या खडूस बापाच्या मनात दुसरंच काहीतरी असणार पप्पांबद्दल असं विचित्र बोलू नको कमाल आहे बापाला बाप नको म्हणतो का मामा म्हणून एक लक्षात ठेव लग्नाची परवानगी गेला तुला त्यांच्याकडे जावं लागेल अरे त्यांची परवानगी हवी आहे कोणाला मला त्यांचा फक्त पैसा हवाय हो पण त्यासाठी तुला त्यांचा विश्वास संपादन करावा लागेल म्हणजे आणि असं जर तू वाकड्यात शिरलास ना तर त्यांचा तुला पैसाही मिळणार नाही आणि संमतीही नाही माझं एक तू पप्पांची तडजोड कर आपल्या त्या खडूस बापाची तडजोड अरे हुड़। माझ्यासाठी इतकंही करू शकणार नाही तू नाही हे बघ लक्ष्मी असं नाहीये तू ना तर तुझ्यासाठी मी नागाच्या फण्यावरचा पारस म्हणे आणून तुला रत्नहार करून देईल पण त्या बापाची तडजोड अजिबात करणार नाही अर्थात बनण्याचं स्वप्न बघू नकोस असं म्हणतोय ना मी का इथून निघून जा लक्ष्मी या बहिणी बहिणीला विसरून जा लक्ष्मी असं नको म्हणून तू माझी एकूण तू एक लाडकी आहेस ग हो ना हो ना तुझ जर माझ्यावर खरखरच प्रेम असेल तर ते सिद्ध कर जा पप्पांकडे जा माय गॉड म्हणजे मला त्या बापाची तडजोड करायला सांगतेस यस गो ओके करतो पप्पा कोण आहे कोण आहे तुमचा लाडका अभिजीत कोण अरे अभिजीत ये नाही चेष्टा पुरे झाली ये ये समोरी माया समोरी काय बघता मी इकडे नाही बघतोय सूर्य पूर्वेला उगवलंय का पश्चिमेला उगवलंय खर आज खरं म्हणजे सोन्याचा सूर्य उगवलाय हो हो सोनं कुठे कुठे सोनं हे काय तुमच्या समोर उभा आहे शंभर नंबरी सोनं शंभर नंबरी सोनं भंगार मध्ये विकला तर पाच पैसे तरी दिल का कोणी शंभर असं काय करता हत्तीची किंमत तो मेल्यानंतरच कळते ना अरे नको रे तरुणपणी मरणाच्या गोष्टी बोलू नको अरे तुझ्या क्रियाकर्पांच्या खर्चाच्या कल्पनेने माझे डोळे पांढरे होतील रे पप्पा असे रागवू नका तुमचं बीपी वाढेल हो मी आज तुमच्याशी खरं सांगू का खूप चांगले चांगले बोलायला आले असे ना आ... बोल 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 मला खूप पश्चाताप होतोय पापा का मला माझे डोळे उघडले पापा मला तुमचं इतका आदर वाटतोय तुमच्याबद्दलचा अभिमान माझा खूप प्रचंड वाढलाय पप्पा काय सांगतोच काय पप्पा रामा ए रामा अरे इकडे लवकर अरे हा माझा मुलगा माझ्याबद्दल अत्यंत आदराने बोलतोय मला बापाच्या मायाने वागवतोय त्याला तो आपला स्पेशल चहा घेऊन येतो थर्मास बिस्किट बिस्किट आणि तो कानाखाली बिस्किट काढू बिस्किट पाहिजे पप्पा रागवू नका तुम्ही नाही लक्ष्मी म्हणते तेच खरंय काय तुमच्यासारखा प्रेमळ वात्सल्य मूर्ती वडील आम्हाला मिळाले आमचं केवढं भाग्य पप्पा काय सांगतोस काय नाही आता असं करूया आपण डायरेक्ट मुद्द्यालाच हात घालूया चालेल मला एक सांग तू काही मागायला आलायस की काही द्यायला आलायस मागायला मागायला राम चा कॅन्सल कर काय करत माझ्याकडे जरा वेगळ्या नजरेनी बघा वेगळ्या नजरेनी अरे तुला आर पार ओळखतो मी आधी आधी क्षमा मागशील आणि नंतर पैसे मागशील दरवाजा तिकडे माहिती आहे मला धर्माचं कुठे येते पण जाता जाता तुम्हाला एक गोष्ट सांगून जातो तुम्ही बाप नाही कसाई आहात कसाई नीच आहात तुम्ही शोधता तुमच्या इतका हलकट वृत्तीचा बाप इथे नाही गिनीज बुक वर्ल्ड रेकॉर्ड मध्ये असायला पाहिजे होता जातो मी मालक काय हभी बाबा इतकं टाकून बोलले तरी काय बोललं नाही तुम्ही काय बोलायचं अरे वेड्या तो मागायला आला आता काहीतरी म्हणजे शिव्या का होईना पण काहीतरी देऊन गेला मला चिकाची ना <laughs> <laughs> <Hey, Pikachu. laughs>